गणपती बाप्पा मोरया! मोरया! मोरया!
मोडकळीस आलेलं होतं. दादांना सहज असा शब्द गेला का मंदिराची मोडकळीस आलेली आहे. दादांनी पहिल्याच शब्दामध्ये आणि फोटोग्राफ्स पाहून या मंदिराला 50 लक्ष रुपये दिलेले आहेत. त्या संदर्भात शयनेश्वर मंदिराकडून त्यांचा वारकरी फेटा घालून आणि विना देऊन सत्कार होत आहे.
याकूब पठाण यांचाही सत्कार सन्माननीय व्यासपीठात.
निधीचा पाऊस म्हटलं तरी चालेल. आज दमदार आमदार अतुलदादा बेनके यांनी जुन्नर शहरामध्ये निधी एवढ्या स्वरूपात दिलाय का आम्ही लिस्ट वाचायला जर म्हटलो तर दम लागतोय. तब्बल आता 19 कोटी रुपये समथिंग प्लस हा निधी आता दिलाय आणि टोटल वर्षभरात 36 कोटी रुपयाचा निधी अतुलदादांनी ह्या जुन्नर तालुक्यात आणि जुन्नर शहरासाठी दिलेला आहे. दादा, तुम्हाला एक सांगू इच्छितो, जुन्नरमध्ये हा जो प्रभाग म्हटलं किंवा वेशीपासून खाली म्हटलं तर ह्या ठिकाणी फॅसिलिटी अजिबात भेटत नाही. उदाहरणार्थ विरळ लोकसंख्या म्हणून आम्हाला एक FSI declare केलेला आहे. तर खूप सारे आमच्या इथलच्या लोकांना कम्प्लिशनसाठी त्रास होतो किंवा डेव्हलपमेंटसाठी त्रास होतो. सगळ्यात जास्त आरक्षित प्लॉट म्हटले तर जुन्नर शहरामध्ये आमच्या खालच्या भागात आहे, पण त्या आरक्षित प्लॉटवरती अजूनपर्यंत फंड पडलेला नाही. क्रीडाचा आरक्षित प्लॉट आहे, सिटी ऑफिसेस म्हणून आरक्षित प्लॉट आहे, गार्डन म्हणून आरक्षित प्लॉट आहे, पण आज तागायत खालच्या भागात डेव्हलपमेंट झालेली नाही. पाण्याचा प्रॉब्लेम खालच्या भागात, रोड होणार नाही खालच्या भागात. मागासवर्गीय प्रभाग म्हणून जो फंड यायला पाहिजे तो सुद्धा फंड दुसऱ्या प्रभागात गेला जातो. पण आज पहिल्यांदा तुम्हाला आम्ही ही व्यथा मांडली, जहीर वहिनी मी व्यथा मांडल्यानंतर तुम्ही 0 मिनिटामध्ये इकडच्या भागामध्ये शयनेश्वर मंदिराला जे 50 लाख रुपये दिलेले आहेत, मी तुम्हाला रिमाइंड करू इच्छितो, ह्याच व्यासपीठावरती याच ठिकाणी स्वर्गवासीय नामदार वल्लभशेठ बेनके यांनी शब्द दिला होता का हे मंदिर मी पूर्णत्वास नेईन. आज ते हयात नाहीयेत, पण तो शब्द तुम्ही पाळला आणि आज 50 लक्ष रुपये ह्या मंदिराला दिले. साहेब, या मंदिराचा इतिहास असा आहे का 100 वर्ष जुनं मंदिर आहे, सगळं ऐतिहासिक मंदिर आहे, 11 गुंठ्याचं जागा आहे, 50 लक्ष रुपये अपुरा आहे. मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि सगळ्या पेठेतल्या आणि इथल्या शयनेश्वर मंदिरावर ज्यांचं प्रेम आहे यांच्या वतीने विनंती करतो का तुम्ही अजूनही निधी या मंदिराला द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे.
ह्या मंदिराच्या समोरच आमच्या इथं लहुजे वस्ताद म्हणून एक वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. त्या लक्ष्मी मातेच्या मंदिराचं इतकी वाईट अवस्था आहे, जिथं साहेब तुम्हाला मी आता घेऊन गेलो होतो. एवढा सगळा निधी होत असताना ते मंदिर वंचित नाही राहिलं पाहिजे. तुमच्या हातून ती पूजा झाली, नारळ फुटलाय, त्याचं जीर्णोद्धाराचं काम तुमच्या हातून व्हावं ही मी एक अपेक्षा व्यक्त करतो. जुन्नर शहरामध्ये जे नाभिक बंधू म्हणजे नांगरे बंधू आहेत, हा खूप मोठा समाज आपल्या इथं आहे आणि आजपर्यंत त्यांना कोणत्याही धोबी समाजाला कोणत्याही प्रकारचा फंड कोणत्याही पक्षाने कोणत्याही नेत्याने दिलेला नाही. का? तर त्यांच्याकडे स्वतःची जागा नाहीये. पण ते आज तुमच्याकडे निवेदन घेऊन ससाने भाऊ आणि ते सगळे मंदिर इथं आलेले आहेत. ती एक तुम्हाला विनंती राहील का त्यांचा तुम्ही विचार करावा. अजून एक महत्वाचा विषय असा आहे साहेब का दशक्रिया घाटासाठी, ही जी दशक्रिया घाट आहे आमचं, का आमच्या इथं दशक्रिया घाट खूप आगर, अमरापूर, खोरेवस्ती, महादेवनगर आणि शुक्रवार पेठ या सगळ्यांचे मिळून एकच दशक्रिया घाट आहे आणि तो अजून डेव्हलप झालेला नव्हता. पण तुम्हाला आम्ही शब्द टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही 60 लक्ष रुपये हा दशक्रिया घाटासाठी दिलाय. पण तरी सुद्धा त्या ठिकाणी काय अपूर्ण राहिलं असेल तर तुम्ही ते पूर्णतःच न्यावं, ही एक माझी विनंती राहील. मुस्लिम समाजासाठी तुम्ही इतका भरभरून निधी दिलाय का तो अक्षरशः आता आम्हाला रिमाइंड होत नाही, पण ह्या वेशीपासून खाली इतका मुस्लिम समाज राहतो, इतका मेजॉरिटीमध्ये आहे, पण त्यांचा सुद्धा सेम प्रॉब्लेम आहे का समाजाकडे समाजाची जागा नसल्या कारणाने किंवा प्रशस्त जागा नसल्या कारणाने आपल्याला तिथे फंड देता येत नाही. पण जनरल या ठिकाणी जी प्लॉट जुन्नर शहरात सगळ्यात जास्त जी प्लॉट इथं आहेत आणि आरक्षित प्लॉट इथं आहेत. जर प्रशासनाकडून जी प्लॉट जर देता आला आणि मुस्लिम समाजासाठी आणि बौद्ध समाजासाठी जर एक सभा मंडप जर झालं तर सगळ्यात मोठं, कारण आमच्या इथं बौद्ध समाजाची खूप मोठी वस्ती आहे, डबडे वस्ती म्हणून. तुम्ही दिलेल्या सर्व कामांचं खरंच मनापासून आभार मानतो, खरंच मनापासून आभार मानतो. आणि मी आज सांगतो, असा अभ्यासू नेता आणि कणखर नेता ज्यांनी कोणतेही डिसिजन घेतले असतील, काही घेतले असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर आहे. काही झालं तरी आम्ही फक्त अतुलदादा बेनके यांच्या बरोबर याची ग्वाही तुम्हाला देतो.
लोक कहते हैं, लोक म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, पण माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे फक्त हातात राहतं, सोनं हे फक्त गळ्यात राहतं, फक्त तिजोरीत राहतं. व्हायचं झालं तर माणसाने परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं व्हावं. अशा परीचा सामान असणारे आपले अतुल दादा हे.
जुन्नर तालुका आणि जुन्नर शहरामध्ये विविध प्रकारची विकास कामे आज या ठिकाणी होत असताना खऱ्या अर्थानं जुन्नर शहराचा नागरिक म्हणून मला आणि आमच्या सर्व जुन्नरकरांना या नेत्याचा खऱ्या अर्थानं खूप मोठा अभिमान आहे.
आजच्या जुन्नर शहरातील विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे लाडके युवा आमदार अतुलदादा बेनके, जुन्नर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साहेब, सीओ साहेब, भाऊसाहेब कुंभार, नगरसेवक फिरोज पठाण साहेब, समदभाई, व्यासपीठावर सर्व असलेले मान्यवर, माझं एक छोटंसं म्हणणं आहे आमदार साहेब, दोन आमदार साहेबांबद्दल मला एक दोन शब्द आपल्या सगळ्यांना इथं बोलायचे आहेत की 2019ला आमदार झाल्यापासून तर आज 2024पर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये जेवढा विकास हा अतुलदादांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये झाला, एवढा विकास आजपर्यंत जुन्नर तालुक्याच्या इतिहासात कधीच झालेला नाही, हे माझं सर्वांना सांगायला मला फार आनंद होतो. आमदार साहेबांच्याबद्दल सांगायला मला प्रचंड अभिमान वाटतो की आमदार झाल्याच्या नंतर आमदार साहेबांकडे मी माझ्या मंगळवार पेठेमधले एक स्थानिक काही आमच्या इनामदार कुटुंबातील लोक दफनभूमीच्या संरक्षण भिंतीसाठी, संरक्षण भिंतीच्या कामासाठी आमदार साहेबांकडे आम्ही गेलो होतो. आमदार साहेब आमदार झाल्याच्या नंतर पहिल्यांदा कुठल्या कामाची मागणी करायला त्या ठिकाणी आम्ही गेलो असता आम्ही आमदार साहेबांना तिथं अशी विनंती केली की आमदार साहेब, आमच्या इनामदार कुटुंबाची जी स्मशानभूमी आहे, जी दफनभूमी आहे, त्या ठिकाणी आम्हाला वॉल कंपाऊंड करायचं आहे. त्या बाबतीमध्ये आम्हाला त्याच्यात काहीही ज्ञान नाही. मी आमदार साहेबांना तिथं विनंती केल्याच्या नंतर आमदार साहेबांनी त्वरित आम्हाला तिथं 10 लक्ष रुपये कबूल केले व आज ते काम एकदम चांगल्या पद्धतीने मंगळवार पेठेमध्ये या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. असं आमदार साहेबांनी प्रचंड तालुक्यातील कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व बूथ सदस्यांना, बूथ अध्यक्षांच्या विनंतीवर मान देऊन कोट्यवधी रुपयाची विकास कामं आमदार साहेबांनी या जुन्नर शहरात, या तालुक्यात केली. आमदार साहेबांच्या माध्यमातून जुन्नरमधील विविध विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटन होत असताना एवढा प्रतिसाद आणि एवढा जबरदस्त लोकांच्या मनामध्ये उत्साह होता की त्याच्यामध्ये लोकांना आमदार साहेबांनी याच्यामध्ये आभार व्यक्त केले. मी आमदार साहेबांना फक्त एकच सांगतो की आमदार साहेब, तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना आम्हाला कधीच दुजाभाव कधी दिलेला नाही. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम करणारा आमचा नेता आणि या नेत्याचं एक खरं वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं झालं तर लोकांनी कुठल्याही पक्षातील नेते असू द्या, कार्यकर्ते असू द्या, आमदार साहेबांनी सर्वांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि एक मी सांगतो की राज्य पातळीवर आणि देश पातळीवर कुठल्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तुमच्या आमच्या सर्वांच्या संकटाच्या काळामध्ये जो माणूस भक्कमपणे तुम्हाला आम्हाला साथ देतो, आपल्या पाठीशी उभा राहतो, तो माणूस म्हणजे आपला अतुल दादा बेनके. आपल्याला काय वरच्या राजकारणाची काय आम्हाला देणं घेणं नाही. आमदार साहेब, तुम्हीच आमच्यासाठी सर्वस्व आमच्या इथं आहात. आणि मी एक जाता जाता एक फक्त शेर आमदार साहेबांसाठी सांगतो, राह में खतरे कितने भी हो, ठहरता कौन है? राह में खतरे कितने भी हो, ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबले अकेला है अतुल बेनके, तेरे लश्कर के मुकाबले अकेला है अतुल बेनके. फैसला 2024 के मैदान में होगा, जीतता कौन है, हारता कौन है और मरता कौन है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अतुल बेनके.
यानंतर
आज खरं म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने ऐतिहासिक असलेली या भूमीमध्ये खरोखरच विकासाचा पाऊस पडला आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यात एवढा निधी एकही आमदार, खासदार, मंत्री कोणी दिलेला नाही आहे. आज या जुन्नर शहरामध्ये वट्या वट्यावर चर्चा आहे, लोक बसतात काय एवढा निधी कसं काय आला म्हणून, तर ते अतुल शेठ आहे आणि अजितदादाजी त्यांची काय जवळीक काय आपल्याला माहीत नाही. संध्याकाळी 7 वाजता नमाजीला जात असताना काल अतुल शेठचा फोन आला, फिरोजभाई 7.5 कोटी रुपयाचे नियोजन करा, कुठं कुठं टाकायचं आहे ते सांगा आणि त्याची यादी तयार करा. तर यादी करत असताना रात्री 9 वाजेपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत राजू, तौसिफ, अझीमभाई, मुन्ना कासम, समदभाई इनामदार आम्ही सगळे बसलो होतो. 1 वाजेपर्यंत 39 कामाचं नियोजन केलं. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक आळीमध्ये कुठं कुठं कसं कसं काम टाकायचं आहे त्यांना विचारलं. ज्यांच्या इथं काम टाकायचं आहे त्या मोहल्लेवाल्यांना विचारलं, तुमचं काय काम टाकायचं आहे, काय करायचं आहे ते सगळ्यांना विचारलं. आणि ते 39 कामं आज ज्यांची का 7.5 कोटी रुपये बसवले. मित्रांनो, राजकारण होतंय, राजकारण करतात लोक, पण सगळ्या समाजाला घेऊन, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन राजकारण करणारा एकच माणूस अतुल शेठ बेनके. आणि अतुल शेठ बेनकेला मी गवाही देतो, तुम्ही कोणत्याही पक्षात जा, तुम्ही कोणत्याही बरोबर जा, आम्ही अतुल बेनकेचे कार्यकर्ते आहे. आज या माईकवर बोलतोय मी. आज तुम्ही आम्हाला निधी दिला, भरभरून आम्हाला लोकांना बोलायला जागा झाली, आम्ही काम करून घेणार. आणि नक्कीच अतुल शेठ तुम्ही आमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर राहणार. आता मला वाटतं मयूर साहेबांनी बोललं, मयूर सरांनी बोलले का जागेवर आरक्षण आहे, या जागेवर आरक्षण आहे, त्या जागेवर आरक्षण आहे.
एक 15 वर्ष मी नगरसेवक राहिलोय. इथे एक जागा आहे, त्याच्यामध्ये कोंडवाड्याचं आरक्षण आहे. आजपर्यंत कोंडवाडा झालेला नाही, मोकार जनावर गावातच फिरतात. शाळा राहिलेले नाहीये, परंतु शाळेसाठी आरक्षण ठेवलेले आहेत. 1985 पासून आरक्षण टाकलेले आहेत आणि त्याचा DPR 2010 मध्ये आलाय. 15 वर्षानंतर 2025 मध्ये जो DPR change होतोय, अतुल शेटना मी विनंती करतो पण 2025च्या अगोदर DPR change करताना ज्या गोरगरिबांच्या जागेवर आरक्षण टाकलेलं आहे तो आरक्षण काढण्यात यावं. कारण शाळा कुठंच नाहीये. शाळेसाठी खेळाचे मैदान, शाळा बांधण्यासाठी जागा, कोंडवाडा बांधण्यासाठी जागा, सगळे जागा एक काय आहे, ज्यासाठी जे शाळा ज्या गोष्ट राहिलेलीच नाहीये त्याचं आरक्षण ठेवायचं कशाला? तुम्ही आमदार साहेबाला विनंती करतो का ते त्यांच्यामध्ये त्यांनी लक्ष घालून तेवढे जे जे काही जागा असतील गोरगरिबांची त्यांची काढून द्यावा. आता इथे एक शाळा आहे, कब्रस्तानची जागा होती, या इथं मागच्या बाजूला शाळा आहे, कब्रस्तानची जागा होती, पीरजाद्यांची जागा, आरक्षण टाकलं, शाळा बनवली, अख्खी जागा पूर्ण काय 2 एकर 3 एकर जागा असेल सगळ्यांना आरक्षण टाकलं, 6 गुंठ्यामध्ये शाळा बनवली, शाळा चालली नाही. शेवटी शेवटी नगरसेवक असताना मी जाऊन पाहिलं तर मास्तर किती, 6, पोरं 5, 5 मुलं आणि 6 टीचर्स. त्याच्यानंतर ही शाळा ठराव करून 1 नंबर शाळेमध्ये आपण विलीन केले आणि ती शाळा आता अजून असंच पडलेली, जागा सुद्धा अशीच पडलेली आहे. जी जागा शाळेसाठी तुम्ही आरक्षण केलेली आहे ती जागा शाळेसाठी जर तिथं शाळा नाही तर ती जागा ज्यांची तुम्ही जागा घेतलेली आहे त्यांना जागा परत द्यायला पाहिजे. आमदार साहेबाला परत एकदा विनंती करतो आणि आमदार साहेबांनी आपल्या जुन्नर शहराला हिंदू मुस्लिम सगळ्यांना एकत्र मिळून त्यांनी आपल्या विकास कामासाठी एवढा निधी दिलाय. मी जुन्नर शहरासाठी, जुन्नर शहरातर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 वर्ष झाली 2014ला हे रमजान ईद निमित्त ईदग्यावरती आताचे माजी लोकप्रतिनिधी तिथे येऊन त्यांनी सांगितलं की बा ईदग्यावरती येताना पुढच्या वर्षी या 4 चाकीने मी वरती येणार, नाही आलो तर तोपर्यंत तुम्ही मुस्लिम समाजाला तोंड दाखवणार नाही. खरंच त्यांनी त्यांचा तो वादा पूर्ण केला. त्यांनी 2014 पासून ते ईदग्यावरती आजपर्यंत तोंड दाखवलेलं नाही आमदार साहेब. आणि छोटंसं काम होतं 20 लाख रुपयाचं कॉन्क्रीट करायचं. आता 20 लाख रुपये तुमच्या माध्यमातून एका बोळीला भेटतायत आणि तेवढं काम त्यांच्याशी त्यावेळेस झालेलं नाही, पण त्यांनी त्यांची वादा पूर्ण केला आणि ते तिथं काही आले नाही. आता आमदार साहेबांच्या माध्यमातून त्याच ईदग्यावरती आज 1 कोटी रुपयाचा निधी तिथं दिला गेला. त्याच्यामधलं 50 लाख रुपयाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 50 लाख रुपये या नवीन यादीमध्ये टाकले गेले. अशी अनेक उदाहरणं या विकास कामासंदर्भात आपल्याला जुन्नर शहरामध्ये देता येईल. आमच्याकडे तर खरं उद्घाटन करायला आणि शुभारंभ करायसाठी वेळ कमी पडतोय आणि ते एका उद्घाटनाला 1.75 तास लावतात. याच्यामध्येच आम्हाला कळतंय की आम्ही कुठे गेलो आणि ते कुठे आहे, याची आम्हाला सांगायची जुन्नर शहराला आता फारशी काही गरज नाही. मला तर असं वाटतंय यानंतर त्यांचे मत मांडण्यासाठी मी
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सत्कार आपण सर्वांनी केला, उपस्थित हिंदू आणि मुस्लिमचे सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधूंना, आज सकाळपासून आपण जुन्नर शहरामध्ये अनेक विकास कामाचे भूमिपूजन, उद्घाटन करण्यासाठी फिरतोय. उशीर बराच झालाय. अजूनही मला महाशिवरात्राच्या कीर्तनासाठी एका ठिकाणी जायचंय दुर्गम भागात. पण इकडे येत असताना मेन त्या शुक्रवार पेठेतल्या ज्या चौकात जे सातत्याने खूप पाऊस पडला तर का माझ्या घरामध्ये सारखं ते पाणी जायचं आणि घरातल्या महिलांना त्रास व्हायचा. म्हणून ते चौकातच आपण पावसाचं पाणी वाहून जाण्याकरता एक गटर केली आणि अंडरग्राऊंड ते पाणी एका नालीमध्ये काढलं, जेणेकरून कितीही रात्री जरी पाऊस झाला तर तिथल्या परिसरातल्या घरामध्ये पाणी शिरणार नाही आणि ते शांतपणे झोपू शकतील, असं चांगल्या पद्धतीचं त्यांनी विश्वास मला तिथल्या विशेषतः महिलांनी बोलून दाखवलं. आणि म्हणून असं काम करत असताना आम्हाला निश्चित प्रकारे ते समाधान वाटतं. खाली आल्यानंतर आपल्या दशक्रिया घाटासाठी मोठा निधी दिलाय की 60 लाख आहे ना, 50 लाख रुपये दिले आणि अजूनही द्या म्हणतात. आता देऊ, आमचं द्यायचं कामच आहे आणि आहे या कामात कितपत काम पूर्ण होतं त्याच्यानुसार आपण पुढचं ठरवू. पुढं आल्यानंतर डबडे वस्तीतल्या आपल्या अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं भूमिपूजन आपण केलं. मला अजूनही आठवतं, तिकडचं एक कुठलं तरी पीर बाबाचं मंदिर आहे, तिथं 2 वेळेस मी यात्रेला आलो होतो.
बंदे नवाज
तिचे काम घेतले का आपण?
आपण जाहीर केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन फंड टाकला.
टाकलं ना, बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
कामच नाही.
त्याचं एक काम आपण करणार आहोत. आता इथं शनेश्वर मंदिराच्या हे जीर्णोद्धार आणि नवीन निर्माण करायचं. जुनं पुरातन मंदिर, जागा खूप मोठी आहे, खूप लोकांची आस्था त्या मंदिरावर आहे आणि ते शनेश्वर महाराजाचा आशीर्वाद पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आहेत, असे सर्वजण तुम्ही मानता. आणि ह्या सगळ्या मंदिराला 50 लाख रुपयाचा निधी आम्हाला देता आला. हे मी अभिमान सांगणार नाही, पण हे आमच्या नशिबी ते भाग्य आलं असं मी समजतो आणि आमच्या हातातून ते काम होतंय. हे निश्चित प्रकारे कार्य हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं नसतं. आणि एवढे काम केल्यानंतर मयूरने अजूनही बरेचसे कामांचा इथं उल्लेख केला. मी तुम्हाला आजच सांगतो की आत्ताचे आपण जे नगरोत्थानमधून जुन्नर शहराच्या विविध विकास कामांसाठी आपण जो निधी देणार आहे त्या जवळपास 7.5 कोटी रुपये आपण मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणासाठी आपण तो देतोय आणि 7.5 कोटी हिंदू समाजाच्या त्यांच्या एरिया आणि त्यांच्या मंदिर आणि त्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. त्यातला जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी मी तुमच्या हे जे काही मागणी केलेली आहे ते शनेश्वर मंदिराला अजून 25 लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये घेतो. लक्ष्मी मातेचं मंदिर लहुजी वस्ताद नगर याच्या निर्माण करण्यासाठी 15 लक्ष रुपयाचा निधी ते यादीमध्ये घेतोय. त्याचबरोबर काळे समाजाचा कालिका माता मंदिर सभा मंडपासाठी 10 लाख रुपयाचा निधी त्या यादीमध्ये आपण घेतोय. आणि जे धोबी समाजाचा सभा मंडप करायचा आहे, बौद्ध वस्तीचा असणारा त्यांचा हक्काचा एक सभागृह करायचा आहे आणि इथं खालच्या बाजूला असणाऱ्या मुस्लिम समाजाच्या साठी जो सभागृह करायचा आहे तिथं जो जी प्लॉट आहे, मी आताच सीओनशी बोललेलो आहे, त्यांचं प्रपोजल ते तहसीलदाराकडे उद्याच पाठवतील आणि त्याची रितसर मोजणी करून या तीनही सभागृहांना 50 लाख रुपयाचा निधी मी त्या यादीमध्ये निश्चित प्रकारे आता घेतो. अशा अनेक कामं या जुन्नर शहराच्या प्रती विविध समाजाला, त्यांच्या धर्माला, या सगळ्या गोष्टीला आपण जेव्हा आता करतोय, हे शक्य झालं अजित पवारांमुळे. आणि ते का झालं? नगरोत्थान किंवा नगरपालिकेचा पैसा समजा ह्या मंदिरावर खर्च करायचा असेल तर नियमामध्ये या मंदिराची जागा त्यांनी नगरपालिकेच्या नावावर करायची तर आता पैसे देता येईल. पूर्वीचे लोक म्हणायचे नाही पैसे मिळाले तरी चालतील, आमची पुढची पिढी करेल, त्याच्या पुढची करेल, पण जागा आपल्या देवाच्या नावावर नगरपालिकेच्या करायची किंवा मुस्लिम समाजाची मस्जिद असेल, मदरसा असेल, त्यांची नाव नगरपालिकेच्या करायची, जागा नगरपालिकेच्या नावाने करायची, हे कोण तयार होत नव्हतं. अजितदादांनी याच्यातून मार्ग काढला. लोकांच्या हितासाठी त्यांच्या गरजेनुसार आपण जर त्यांना पैसे खर्च करायला देत असेल तर त्यांच्या फक्त साध्या एका NOC वर त्यांना पैसे द्यायचे, जागा नावावर करून घ्यायची नाही, असं दादांनी त्याच्यात मार्ग काढल्यामुळे हे सगळे पैसे आपल्याला येत आहेत, म्हणून त्यांचं आभार मानावं तेवढं थोडं आहे.
निश्चित प्रकारे वल्लभशेठ बेनके साहेबांनी खूप दीर्घकाळ या तालुक्यावर नेतृत्व केलं, आपण सर्वांनी प्रेम केलं. त्यांच्याही मनातला प्रत्येक ठिकाणचे जे जे कामं होती त्यांनी बरीचशी केली आणि काही त्यांचे स्वप्न होतं ते पुढे घेऊन जाण्यासाठी आम्हाला निश्चित प्रकारे ते कार्य पुढे घेऊन जायचं आहे. आत्ताच ते कन्सल्टंट आले होते नावरकर नावाचे, शासनाने त्यांना नेमलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादांनी वडज धरणाच्या इरिगेशनच्या ॲक्वायर्ड लँडमध्ये एक नवीन शिवनेरी संग्रहालय निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. 150 कोटी रुपयाचा निधी त्याच्यावर दिलेला आहे आणि त्याचं काम आम्ही आता लगेच चालू करण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचे दालनं आहेत, इतक्या चांगल्या प्रकारचे आपण त्या दालनात गेल्यानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तरुणांशी बोलताना आणि त्यांची शौर्यगाथा त्यांच्या समोर त्यांच्या डोळ्यामध्ये समोर दिसेल की आपल्या समोरच घडते अशा प्रकारचे तिथं खूप मोठ्या प्रकारचे शो आहे. आता मी जास्त त्याच्या खोलात जाणार नाही, पण असे अनेक 9D shows, hologram shows, एका साईडच्या घरांना त्यांचं सांडपाणी सोडण्यासाठी जागाच नाही. कडेला डांबरी रस्ता आहे, त्या गल्लीमध्ये शेजारी आपल्याला 1-2 चेंबर टाकून काही ठराविक अंतराचा पाईप टाकला तर ते लगेच पूर्ण होतं. माझी तुम्हाला एक सूचना आदेश आहे की मी आज जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये या कामांच्या उद्घाटनासाठी आलोय ते गटारीचं काम इथून पुढच्या 8 दिवसात झालं पाहिजे. होणार की नाही होणार? आणि हे काम
करतो का आपण आभार व्यक्त करावे.
नमस्कार. आज तालुक्यात जुन्नर शहरातील विविध विकास कामांच्या निमित्ताने आपल्या शुक्रवार पेठ, पणसुंबा पेठ.